एक अलीकडच्या काळात आपल्या समाजात खूप मोठं भूत चालू आहे. लग्न वायामाई थोडस चालू देऊ का बंजारी भाषेतून? वायामाई जास्त उधळपट्टी चालू आहे की मार छोरा एकलोच वाच 3 एकर वावर येच पच हे बेवड्या नाचन सच तयार लुंगी डान्स लुंगी डान्स. अरे शादी बैंड बाजे से नहीं होती है, शादी डीजे बजाने से नहीं होती है. दो परिवार का मिलन, दो संतों का मिलन, उसे शादी कहते हैं. तमेन जर वाटोव्य आपलो छोरारो जोडा 100 वर्ष थोडी जायन चावच तो एकही बेवड्याहून वाया आपले जाव मग रीस आवगी तर चालू आहे. ओय पिपळे आली. हा कुंभकर्ण आपल्या मुद्द्यावर येऊ. कुंभकर्ण किती महिने जेवे आणि किती महिने झोपे? आता झोपेतून उठल्यावर माणूस कुठे जाते? संडासले. समजा कुंभकर्ण संडासले गेला अशी 6 महिन्याचं साचलेलं मटेरियल 2 महिन्याच्या पोराले नाताले संडास लागली तर ते नाथू जामनेरले सरकारी दवाखान्यात त्या आजीले सुसू देत नाही, एवढा हाकते नातू. 6 वर्षापासून कुंभकर्ण उठला असेल, 6 महिन्यापासून कुंभकर्ण उठला असेल आणि संडासले गेला असेल, किती स्पीडनं माल फेकला असेल कुंभकर्णाने. ज्याच्या वावरात संडासले गेला त्याला खत टाकायचं कामच नाही.
ही काळी आई धन धान्य देई.
बोलो भारत माता की. अरे क्या कहते हो बात पुरानी, तुमने नहीं जानी हमने नहीं जानी. या देशाची राज्यघटना बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली, पण या देहाची राज्यघटना आम्हाला चैतन्य बापूंनी सांगितली बाबू, हे मान्य करा लागेल. 2 वर्ग शिकला म्हणजे लय मोठा होबासकी करतं काय? ज्यानं गरीबाले हलकट समजलं समजून घ्या, ते दिवस भरले. कीर्तन भजन मनोरंजन ऐकू नका, हसवते तर कोणी हो. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना. आपल्या तोऱ्यात नको राहू. आवाज वाढव वरच्याचा. रतन टाटा सारखी मंडळी गेली, 15 मिनिटं राहिले कीर्तन रे. ए वायर नको खाऊ रे तू.
तबल्याचा आवाज वाढवून थोडासा.
हे पाहून घे बरं, किती डेअरिंग नाही येऊन आला.
तबल्याचा.
ये बरं 1 मिनिट. एक छोरा शाळेत कोणी जावं, वर दादी का जोनी रे शाळेत, मग कोणी जारो. अबे जोनी शाळेत, मग कोणी जालो. 8 जण कधी छोरा शाळेत कोण जावं पोतो. ओय दादा बंद करू काय?
एवढ्या दुरून आलो मी, तुम्ही म्हणसान तर बंद करतो. पोरे उलटे सुलटे वागून राहिले. मांग तेरे नाम पिक्चर निघालं, पोरेन मधातून भांग पाडला, अखिल भारतीय हिजडा पार्टी तांड्यात. ते इकड बंद पडलं. मग दुसरं कट निघालं गजनी बायपास, डायरेक्ट जामनेर ते भुसावळ, पोहरादेवी ते डायरेक्ट धुळे, आणि थोडा ब्लेडचा पत्ता उरला तर पाल जिंदाबाद. म्हणजे गजनी कट पाडले डोक्यातून. वापे इथं केळी टाकायचं, इथं मक्का लावायचं, तेही कट बंद पडलं. मग एक दुसरं कट निघालं, झोपडा कट. पुरे कटिंग बारीक केली आणि मधात मांडव नाके हाणून डुकर जाय, तेही कट बंद पडलं. मग चौथं कट निघालं वन साईड, धुळे गायब, जामनेर हजर, हेही कट बंद पडलं. आता एक नवीन कट निघालं, बरोबर. कोणता कट? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ये बेटा पैशाची कमी नहीं रे. स्वामी तुम्हारे दरबार में क्या कुछ है नहीं भरा, मैं भी रहती, मैं भी है. कोणता कट?
Zero cut.
Sevalal महाराजच्या बापेर नाम काहीच ते मालूम नाही. वसंतराव नाईकर बापेर नाम माई बात बोल ते मालूम नाही. आणि झुकेंगा नहीं माई पेन झुकेंगा नहीं, हात काय होते ते झुकेंगा नहीं साला.
साला साला साला.
टाळ्या वाजवा बाबो. याडी बापेर सेवा करीची नी वाया हेतो की बालबच्चा येतो नाही?
हा
बोल नाही, बोल बेटा. पैसा तू उसको की देते आले, तू अशी पार्टी बदलो, पार्टी बदलव, तू पक्ष प्रवेश केल्याशिवाय निवडून येत नाही सटक. अरे माय बापा सेवा करताना याडी बापेर सेवा करीची नी वाया हेतो नाही की बालबच्चा येतो नाही?
हो हा बालबच्चा आहे थोडी.
कमी हसा का रे? जन्म कोणा देणो तो याडी.
याडी
समजा तो जन्म न देवार तो हातीन घड्या बांधावरच काही कपडा कोण धराय?
नाही. पप्पा
पप्पा. जन्म कोण दिनो?
याडी याडी बाप
याडी बाप. कोण दिनो? याडी बाप. समजा तो जन्म न देवार तो तू कीर्तन सावणे नाही आवारच काही पण वंदूर सेवा कत्तोणी करीची वाया हेतो नाही की बालबच्चा येतो नाही?
कोणी बालबच्चा
समजा तो बालबच्चा वेगे तो झटका मशीन आपल्या जायर वावर याडी बापेन मारना केलं पण काही टाळ्या वाजवा बाबू.
कोणी थोडी.
हे आहे परिणाम. म्हणून ज्याचे लेकर घरी ठेवले ते उद्यापासून.
मग मायबाबा सेवा करताना कोणता कटा आहे ते?
हो. Zero cut.
बसून जाय बेटा, हुशार आहे ते, त्यानं पुढचा हमला ओळखला. तेही कट बंद पडला बाबा. अरे केसा वाढून गावातल्या पोरीवर लाईन मारत फिरल्यापेक्षा, ऐकून घे, केस वाढून गावातल्या पानठेल्यावर बसून दुसऱ्याच्या पोरीच्या उचापती केल्यापेक्षा बुद्धी वाढून सत्संगात येऊन निर्व्यसनी बनावा. नाहीतर काही काही तांडेमाई धंदा चालू आहे गे अब बाप वावरे सोरा पानठेला. एखादी नवीन पामणी आवगी की पानठेला बात करत काही माल छबे, तो दुसरं एखादी भेनाई काही डबले ती माल आहे बे. समजा आपण भेनावगी, आपली बहीण आली, एखाद्यानं जर म्हटलं काय टिबलनं माल आहे, आणि ते आपण ऐकलं, आपल्याला किती राग येईल. म्हणजे आपल्या बहिणीला कोणी अरे म्हटलं तर आपल्याला राग येते. घालून मुंडी माई ठाणला. आपल्या बहिणीला कोणी अरे म्हटलं तर आपल्याला राग येते. आपला काय अधिकार आहे दुसऱ्याच्या बहिणीला शिट्टी मारायची? तुझा जीव प्रिय तुझ जैसा.
प्रिय तुझ जैसा तसा इतरास राईसा, तुझा जीव प्रिय तुझ जैसा,
बोलो भारत माता की. अरे हे धरती मेरी देश की धरती, सोना उगले उजले हिरे मोती.
मेरे देश की धरती.
या देशामध्ये ज्या भगतसिंग, चंद्रशेखर, राजगुरूंनी आपला बलिदान दिला. 6 म्हणजे 10:30 वाजून राहिले बरं पाहिजा. हा बाबा बरोबर 500 रुपया देऊन 4 वाजे तुम्ही कीर्तन. बाबा गंमत गंमत चालू देऊ ना कार्यक्रम. किती वाजेपर्यंत? दुश्मन छो काही तम मारवा. आता लकडा जमा करून मरगो की आता समाधी देईल. म्हणून बाबू आज माफी मागतो. मी 365 दिवसातून 200 दिवस गाडीत आहो. 200 दिवस गाडीत आहो मी. मला मालूम आहे तुम्हाला राग येऊन आला साऊंडवाले भाऊ, तुम्हाला पालकमंत्री नाही दिलं म्हणून तुमच्या जिल्ह्याचा. येऊ द्या. मले पंक्तीतून उठून दिलं. मा गावात नोकरीवर होतो मी. मी काही जिल्हा परिषदचा क्या बात है बाबा. ओके, जमलं. काय नाव बाबा? उत्तम, उत्तम बापू राठोड. जमलं. धन्यवाद बाबा. 500 दिले. हे जे पैसे देता ना तुम्ही, 10 वर्षापासून माझ्याकडे सरकारी दवाखान्यात माणुसकीची भिंत आहे. दररोज 500 लोक जेवतात माझ्याकडे, बेसन आणि पोळी, एकही दिवस खंडन नाही. हे पुरे पैसे. मी मे महिन्यात 150 पोरं राहतात मग आश्रमात. पंकज पाल महाराज पैशासाठी इकडं जंगी मुकाबला खूप चालते तांड्या तांडे. ज्यानं तांड्यात जंगी मुकाबला बलावला समजून घ्या, तू यावल्यात सडून मरणार आहे. ते नायक असो की क्या बात आहे. तुम्ही बी जमलं का? मी आजच्या कार्यक्रमाचे पैसे नाही ठरवले. मले मालूम आहे कोण्या माणसाला ठरवायचं आणि कोण्या माणसाला नाही ठरवायचं. आपल्या मुद्द्यावर यायचं. हो बाबा, काय करता? अरे जे पोहरादेवीतल्या महाराजांनी प्रेम नाही केलं ते तुम्ही चैतन्य साधक परिवाराने माझ्यावर प्रेम केला, हेही बाबाचा आशीर्वाद आहे. काय करता हो जिंदगी. ओय, चालला का रे? ओय, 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 ओय.
अरे तुम तो चले मुतने को इतने बड़े लोगों में.
बोलो भारत माता की. म्हणून बाबू माझा 17 तारीखले कार्यक्रम सेवालाल जयंती निमित्त मी मंत्रालयात आहो. मले नाही मालूम वाटत बाबू, मलेही गाडीतून उतरून दिलं तर 5 मिनिटं घेऊ का ब्रेक? हो, विषयच नाही. मला पाणी पाजा, नाही तर मग बकेटन दोर द्या, मी विहिरीवर जाऊन फिरून येतो. मी 5 मिनिटाचा ब्रेक घेतो. ओय, उठला का रे? ओय, ओय. का बे झटकलं की चालले? अजून कीर्तन 12 वाजेपर्यंत चालणार आहे, चालते ना? माफी मागतो, मी पुन्हा 5 वर्ष नाही येणार आता या परिसरात नाही, म्हणून माफी मागतो. काही नाही, चहा नाही, आम्हाला रोगर नाही, एंडोसल्फा नाही, काही नाही.